नमस्कार, मी वास्तुतज्ञ sushma ramesh palange, labhdai vastu Pandit Shiv सौ palange यांच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हिंदू धर्मामध्ये उंबऱ्याला अतिशय महत्त्व आहे. उंबरा हा अतिशय पावित्र्याचं, मांगल्याचं, त्याचबरोबर संस्कार, संस्कृती आणि मर्यादेचं प्रतीक आहे. जसं आपल्या दारात तुळसी असलीच पाहिजे आणि ती आपले संस्कार आणि संस्कृती दर्शवते, तसंच प्रत्येकाच्या घराला उंबरा हा असलाच पाहिजे. आता उंबरा हा लाकडीच का असावा? बघा, आता आपल्या घराच्या ज्या दाराच्या ज्या तीन बाजू असतात त्या लाकडी असतात आणि खाली जर तुम्ही कडपा किंवा संगमरवरी किंवा मग काळ्या कडप्याची पट्टी टाकली तर ते चौकट होणार नाही, ते त्रिकूट होत असतं. आणि म्हणूनच चौकटीच्या चारही बाजू जर लाकडी असेल तरच ती चौकट पूर्ण तयार होत असते. तर अशा प्रकारे जी साईडच्या दोन बाजू असतात त्याच्या खाली जी आपण पट्टी म्हणजे उंबरा बसवणार आहोत तो साईडच्या दोन बाजूच्या मध्ये खाचून बसवलं गेलं पाहिजे, तर ती चौकट पूर्ण होते. चौकट बसवताना सुद्धा शुभ वेळ बघायची आहे. राहू काळात आपल्याला कधीही उंबरा बसवायचा नाही. उंबरा बसवताना पती पत्नी दोघांनी उंबऱ्याची पूजा करायची, हळदी कुंकाचं त्याला लेपन करायचं आहे. उंबऱ्याच्या दोन्ही साईडला लक्ष्मीची पावलं लावायची आहेत. शक्य झाल्यास अमावस्या, पौर्णिमा किंवा शुक्रवारी जर तुम्ही उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं तर कुठलीही नकारात्मक शक्ती आपल्या घरात प्रवेश करणार नाही. आपल्या घरात सुख समृद्धी येण्यासाठी, लक्ष्मीचं कायम आपल्या घरात आगमन होण्यासाठी जर तुम्ही तिन्ही सांजेला उंबऱ्याजवळ तेलाचा दिवा लावला, तिळाच्या तेलाचा जर, तर त्याचा सुद्धा आपल्याला फायदा होतो. त्यामुळे सुद्धा लक्ष्मी आपल्या घरात येते आणि ती कायम स्थिर राहत असते. आपल्या वास्तूमध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी आपल्या घराला उंबरा असणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारची दृष्ट लागणं, आजारपण येणं, कटकटी होणं, नकारात्मक शक्तीचा घर घरात प्रवेश होणं, ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आपल्या घराला हा उंबराच असलाच पाहिजे आणि तो लाकडीच असावा. उंबऱ्याविषयीचा संपूर्ण व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की हा व्हिडिओसुद्धा पहा. अशाच प्रकारच्या वास्तुविषयी आणि धार्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करून लाईक करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. धन्यवाद.